नमस्कार मित्रांनो, प्रवास करत असताना रस्त्यावर जे kinnar बांधव भेटतात, कुठं स्पीड ब्रेकरवर उभा असतात, कुठं रोडवर उभा असतात, कुठे चौकात चौकात उभा राहत असतात आणि ते जोगवा मागत असतात. आता प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकजण आपापल्या परीनं जगतो सुद्धा आणि तसे हे जोगवा मागून जगतात, त्याच्याबद्दल काही तक्रार नाही. परंतु काय होतं, हे रस्त्यावर हात करतात, त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये प्रेम असतं, आदर असतो. एक आदरयुक्त भावनेतून आम्ही त्यांच्याजवळ गाडी थांबवतो आणि गाडी थांबवल्यानंतर खिशात हात घालतो, त्यांना दान करायचं आहे त्याच्यासाठी खिशात हात घालतो, तेव्हा सुट्टे पैसे नसतात. तर एखादी 100ची किंवा 500ची नोट असते. मग आपण उदाहरणार्थ 100ची नोट जर त्याच्या हातात दिली तर ते काय करतात, आज आईची पूजा आहे, आज आमुष आहे, आज पौर्णिमा आहे, अमकाय तमकाय करत ते 100 रुपये खिशात घालण्याचा प्रयत्न करतात. परंतु कसं असतं, बार्शीपासून आता आमच्या वैरागपासून जर पुण्याला जायचं म्हटलं तर 100 प्रत्येक किन्नराला जर 10 रुपये जर द्यायचं ठरलं तर 150 रुपये पुरत नाहीत आणि एवढी ड्रायव्हरची ऐपत नाही, कारण ती त्याची कमाई नसते आणि तेवढी जर त्याची कमाई असती तर त्यांना आज दुसऱ्याच्या गाडीवर कामाला राहिला नसता, नाही का. तरी परंतु अशातून सुद्धा आता 100रातून 10 रुपये द्यायची त्या ड्रायव्हरची भावना आहे, म्हणजे आपल्या घासातला घास काढून तो तुम्हाला देतोय आणि तुम्ही अशा प्रकारे काहीतरी चोरी केल्यासारखं किंवा त्याचे 100 रुपये लुबाडल्यासारखं असं नका करत जाऊ, कारण त्या 100मध्ये त्याचं जागरण असतं. त्यानं रात्रात जसं तुम्ही 4 पैसे कमवण्यासाठी रस्त्यावर उभे असता तसं 4 पैसे कमवण्यासाठी हा ड्रायव्हर रात्ररात्र डोळे फोडत या रस्त्याने पळत असतो, हे लक्षात ठेवा. एक एक पैसा करून तो पैसा साठवत असतो त्याच्या प्रपंचासाठी, त्याच्या सुखासाठी आणि तेवढ्यातून सुद्धा त्यातून तो तुम्हाला दान करत असतो, त्याचा सुद्धा तुम्ही मान राखला पाहिजे. मग ड्रायव्हरने दिलेले पैसे तुम्ही सगळेच असे खिशात घातले तर पुढच्या वेळी काय करतं, ड्रायव्हर विचार करतो की यांच्याजवळ गाडी थांबवायला नको, कारण त्याला वाईट अनुभव आलेला असतो. कारण देईल तेवढे पैसे ते खिशातच घालतात म्हटल्यानंतर कुठलाही ड्रायव्हर विचारच करणार ना गाडीत, मग तो गाडी थांबवत नाही. मग त्यांना गाडी नाही थांबवल्यावर लगेच तुम्ही म्हणता तेरा सत्यानाश हो, तेरा असं हो, तसं हो, हे ते, हेही योग्य नाही. शेवटी दान आहे, ड्रायव्हर तुम्हाला दान करतोय, दिलं तर म्हणजे पदरी पडलं पावन झालं असं म्हणतात, तसं शेवटी दान आहे, देईल तेवढं मोठ्या मनानं घ्यावं अशी माझी अपेक्षा आहे. कधी कधी वेळ अशी सुद्धा असते, माझा स्वतःचा अनुभव आहे, खिशात 1 रुपया नसतो आणि हे kinnar बांधव हात करतात तेव्हा नाविलाजानं देण्याची भावना असताना सुद्धा नाविलाजानं तिथं गाडी मी थांबवू शकत नाही. आणि अशा वेळी वाईट सुद्धा वाटतं की सकाळी सकाळी आपल्याला भेटला बाबा, आपण दान करू शकलो, अशी मनामध्ये कुठंतरी ती भावना बोचत राहते, अपराधीपणाची भावना मनात येते. त्याच्याविषयी सुद्धा जसं आम्ही तुमच्याविषयी आदरयुक्त भावना मनामध्ये जोपासतो तसं तुम्ही सुद्धा या ड्रायव्हर बांधवाविषयी एक आदराची भावना जोपासा, त्याला शिव्याश्राप देऊ नका असं मला वाटतं. तुमचे कोण गुरु असतील, गुरुबंधू असतील, त्या गुरूंनी सुद्धा आपल्या या शिष्यांना या संदर्भात काही सूचना दिल्या पाहिजे, या संदर्भात काही उपदेश केले पाहिजे. आता कसं तुम्ही सुद्धा एक समाजाचे घटक आहोत, आम्ही पण समाजाचे घटक आहोत, एका घटकावर दुसरा घटक हा अवलंबून असतो, त्याच्यामुळे एकमेकाच्या मनामध्ये असे शिव्याश्राप देऊन किंवा काहीतरी असं द्वेष मत्सर असं होता कामा नये असं मला वाटतं. याचक आणि दात्याचे हे अनादिकालापासून पवित्र संबंध आहेत. याचकाने दात्याला खजील होऊ देऊ नये. एका महाराजांनी सांगितलेली एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एकदा एक गृहस्थ असे रस्त्याने चालले होते आणि समोरून येताना एक भिकारी दिसला.
भिकारी दिसल्याबरोबर यांनी गाडी थांबवली. भिकाऱ्याला आशा लागली, आता आपल्याला काहीतरी दान देणार. याने गाडी जागेवर थांबवली, थोडी साईडला लावली, खिशामध्ये हात घातला आणि नंतर लक्षात आलं पाकिट घरीच राहिलं. दान करणार होता, परंतु पैसे खिशात नसल्यामुळे, पाकिट खिशात नसल्यामुळे ते खजील झाले. त्यांची त्यांना लाज वाटू लागली आणि त्याने त्या भिकाऱ्याचा हात हातात घेतला आणि भिकाऱ्याला सांगितलं, बाबा मी तुला पैसे देण्यासाठी या ठिकाणी थांबलो, परंतु या ठिकाणी थांबल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पाकिट घरी राहिलं, मला माफ कर, मी तुम्हाला आज काय भीक देऊ शकत नाही, पैसे देऊ शकत नाही. यावर भिकारी म्हणला, दादा अहो पैसे येतात, अनेक जण येतात दादा, अनेक जण येतात, पैसे टाकतात, काही जण अगदी वरून टाकतात, स्पर्श होणे याची दक्षता घेतात, परंतु ती भीक मला मिळते तेव्हा मला तेवढा आनंद होत नाही जेवढा आज मला मिळाला. कुणीही घेतला नाही, कुणीही केलं नाही, कुणीही मला स्पर्श केला नाही, स्पर्श करण्याचं कटाक्षानं टाळलं. तुम्ही माझा हात हातामध्ये घेतला, एवढ्या प्रेमानं बोललात, मला तुमच्या पैशाची गरज नाही. भिकाऱ्याचं अंतःकरण भरून आलं, म्हणजे याचकाचं अंतःकरण भरून आलं, त्याच्यापेक्षा जास्त त्या दात्याचं अंतःकरण भरून आलं. म्हणून याचक आणि दाता याच्यामध्ये असे ऋणानुबंध पाहिजे. मला काय बोलायचं आहे, माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोचलं, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या, याचा तुम्ही सर्वांनी विचार करावा. आणि याचक आणि दाता पर्यायानं तुम्ही आणि आम्ही आपल्यामध्ये समर्पणाची भावना निर्माण व्हावी आणि वाढीस लागावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.